नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर जर नवीन असाल तर मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो आणि बेल आयकन दाबून घ्या, जेणेकरून आपले रोज रोजची नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. मित्रांनो, आपल्यासाठी एकदम आज टॉप क्वालिटीची मित्रांनो पार्टी गाय विक्रीसाठी मित्रांनो घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीची पार्टी गाय मित्रांनो, बघू शकता. वेत दुसरे मित्रांनो, दूध 10 लिटर आहे फक्त, एका महिन्याची भरलेली मित्रांनो. गाय गरीब व शांत आहे मित्रांनो. काळी बाळी मित्र, काळी बांडी मित्रांनो, म्हणजे पूर्ण याच्या गाय मित्रांनो, खात्रीशीर गाय मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, शेवट तुम्हाला किंमत सांगणार मित्रांनो गायची. बघू शकता, एकदम टॉप quality गाय मित्रांनो. ज्याला कोणाला आवडली त्याला कमेंट करा मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीची ब्राह्मण गावची मित्रांनो. कोणी असेल तर कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा मित्रांनो. लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची पार्टी काय. अधिक माहितीसाठी 2 ते 3 दिवस कॉल करू शकता मित्रांनो दिलेल्या नंबरवर. व्हिडिओ आवडल्यास लाईक बी करू शकता बरं का मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीची बघू शकता मित्रांनो काय, एकदम टॉप क्वालिटी मस्त ढवळी पांडी काळी मित्रांनो, बघू शकता. सडा बिडा एकदम ओकेमध्ये मित्रांनो, बघू शकता. एकदम टॉप quality काय मित्रांनो, बघू शकता. आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. जय जवान मित्रांनो, जय किसान.